हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. तर बघा, तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आमचे गणपती बाप्पा हे आदल्या दिवशी येत असतात, म्हणजेच हरतालिकेच्या दिवशी. कारण त्यामागचं जे काही कारण आहे वगैरे ते सुद्धा मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की त्या व्हिडिओलासुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की जाऊन चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, इथे आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आरूनेसुद्धा गणपती बाप्पांना धरलं आहे आणि हा आहे आरूचा दादा, आत्तूचा मुलगा. तर खूप छान असं गणपती बाप्पांना घरामध्ये आणताना, घेऊन येताना खूप छान असं आनंदाचं वातावरण असतं घरामध्ये. आता इथे सगळे मंत्र स्तोत्र बाजूला मी लावलेले आहेत होम थिएटरवर, पण कसं आहे ना, आपल्याला कॉपीराईट यायला नको म्हणून मी ते व्हॉईस इकडे म्यूट केलेलं आहे आणि छान असं बाप्पांचं स्वागत करतो आहे आम्ही. जेव्हा बाप्पा आपल्या घरामध्ये येतात तेव्हा त्यांना आपलं संपूर्ण घर दाखवायचं असतं, तिजोरीचं पण दर्शन द्यायचं असतं आणि त्यानंतर घरात फिरवल्यानंतर आम्ही बाप्पांना देवघराच्या समोर म्हणजे देवांच्या समोर चेहरा करून बाप्पांचा त्यांना तिथे बसवत असतो. तर बघा, ही अशी झाली आपली बाप्पाची आरास, कारण दिवसभर मला व्हिडिओ शूटला वगैरे काही नंतर वेळ मिळाला नाही आणि त्यानंतर येणार होते संध्याकाळी बिल्डिंगमधले गणपती बाप्पा. तर बघा, आरू इथे तयार होऊन खाली चाललेली आहे. मी तिला पाठवते आणि नंतर मी जाणार आहे.
पण झाले आहेत आपले बाप्पा. आरू आता खाली गेली आणि आता मला पण जायचं आहे. सगळ्यांची येलो थीम आहे बिल्डिंगमध्ये, तर बघू काहीतरी येलो मिळालं तर ते वेअर करेन आणि खाली जाईन. तर खूप सुंदर असं खालचं सगळं वातावरण असतं, खूप छान असतो आमच्या बिल्डिंगचा मंडळाचा गणपती. आणि एवढं वर्ष आहे तर म्हटलं एन्जॉय करू इथे थोडंसं. एन्जॉय म्हणजे फक्त खाली जायचं आरतीला वगैरे असं थोडंसं हे 8-10 दिवस एन्जॉय करू. Then next year तर आपल्या नवीन दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आपण असणार आहोत. सो इथलेही दिवस थोडेसे एन्जॉय करून घ्यायचं. ॲक्च्युली कसं असतं, जिथे आणि जसं आपण असतो तसं त्या सिच्युएशनमध्ये तसं आपण रुळायला पण पाहिजे आणि मिक्स पण व्हायला पाहिजे. तर आरवी तर खूप छान इथे सगळ्या प्रोग्राममध्ये वगैरे पण मिक्स होत असते, सगळे एन्जॉय करत असते. वेळात तयार होऊन तुम्हाला खालचं जे आपलं मंडळाचा गणपती आहे त्याचं सगळं दाखवते, बिल्डिंगचं डेकोरेशन वगैरे जे काही असतं, पूजा आरती, थोडंसं एन्जॉय करा तुम्ही पण माझ्यासोबत. Stay continue.
तर बघा इथे ही अशी सगळी रेलचेल, ही गडबड दिसत असेल. नुकताच थोडासा पाऊस येऊन गेलेला आहे, तरी पण सर्वांचा उत्साह हा अवर्णनीय असतो आणि खूप छान. ह्यावेळी काय झालं ना, बराच अंधार झाला आहे आणि म्हणजे बाप्पा यायला, बाप्पांच्या आगमनाला बिल्डिंगमधल्या खूप उशीर झाला आहे. खरं तर एवढा संध्याकाळ होत नाही, 5:30 5:45 6पर्यंत बाप्पा येऊन जातात. ह्यावेळेस म्हणजे 7:30 वगैरे वाजले होते. आणि हे बघा, सगळ्यात जास्त गडबड असते ना ती मुलांची चालू असते. पोडियमवर जाऊन हे सगळं जॉईन करेपर्यंत मला थोडासा वेळ होणार होता, तर घरातली पण आरती वगैरे व्हायची होती. आणि मग कसं होतं ना, हे सगळं एन्जॉय करण्यासाठी एकदा आपण खाली पोडियमवर उतरलो की मग बराचसा असा वेळ निघून जातो. त्यामुळे म्हटलं घरातलं सगळं आवरून मगच आपण खाली जाऊया. तर म्हणूनच मी हे जे शूट केलं आहे ना ते बाल्कनीमधून झूम करून थोडंसं शूट केलं आहे, तरी बऱ्यापैकी थोडीशी क्लिअरिटी जेवढी आली असेल तेवढी आली असेल, तर तुम्ही नक्की एन्जॉय करा. बघा इथे आमच्या बाप्पांचं स्वागत अतिशय जल्लोषात होत आहे. तर आजचा रंग हा मी मग तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पिवळा आहे. तर <laughs> बऱ्याच प्रमाणामध्ये सगळीकडे तुम्हाला पिवळा रंग दिसत असेल आणि सगळेजण असं छान एन्जॉय करतात. जसं बघा आरवी पण स्टेजवर आहे, पर्पल कलरचा ड्रेस घातलेली. आणि म्हटलं संध्याकाळचं दिवाबत्ती किंवा देवाची आरती सगळं करून मगच आपण खाली उतरावं, म्हणून मग मी तयार झाले. आणि छान असं तोपर्यंत आरू तर खाली एन्जॉय करते, पण घरात पण सगळं धूप दीप आरती देवाचं सगळं झालं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या मनाला काही समाधान लाभत नाही, म्हणून ते सगळं मी केलं. आधी मी घरात आहे फोर्थ फ्लोअरला, तरीसुद्धा खाली मला ग्राउंडमध्ये जो आवाज चालू आहे तो नॉईज तुम्हाला खूप येत असेल, त्यासाठी सॉरी.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
आणि असं असतं की जेव्हा आपल्या घरामध्ये बाप्पा येतात किंवा नवरात्राचे दिवस असो, गणपतीचे दिवस असो, दिवाळीचे असो किंवा कोणती विशेष पूजा असो, जसं की गुरुवारची पूजा, शुक्रवारची पूजा, कोणतंही असो, घरामध्ये ना असं चैतन्य असतं, छान मस्त सगळीकडे दिवे किंवा काही रांगोळ्या, अशी सगळ्यांनी आपण छान सजावट केलेली असते. तर घरामध्ये इतकं प्रसन्न वाटत असतं, सगळं छान शुभ गोष्टी घडत असतात. तर आपण सगळेच आता सध्या ह्याच आनंदामध्ये आहोत आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असाच आनंद येत राहो, कोणाच्याही वाट्याला दुःख येऊ नाही, हीच बाप्पाचरणी मी प्रार्थना करते. तर असं सुंदर असं डेकोरेशन आपलं झालेलं आहे.
तर आजची थीम आहे येलो कलर आणि आता थोडंसं असं गेटअप करून थोडीशी तयार होऊन मी जाते खाली आरतीला. चला तुम्ही पण माझ्यासोबत. ही सगळी कामं आणि जे काय आहे, तर बाप्पाला सोडून तर घराबाहेर जावंसं पण वाटत नाही, थोड्या वेळासाठी सुद्धा नाही जावंसं वाटत. आम्ही कोणी ना कोणी तर घरात थांबतो, पण काही वेळेस असं असतं की थोड्या वेळासाठी आपल्याला बाहेर जावं लागतं. आणि बघा आत्ता मी तुमच्यासोबत शेअर करते काही गोष्टी, तरी मी कॅमेऱ्यातून ह्याच्यातून मोबाईलमधून सुद्धा साईडला मी बाप्पाकडेच बघते आहे, तुम्हालाही ते कळत असेल. तर इतकं असं पूर्ण दिवस ना आज माझा पूर्ण असं काही ना काही आरास करण्यामध्ये याच्यामध्येच गेलं. जसं की हे रेड फुलं पुढची वगैरे, साईडची चौरंगावर ठेवलेली फुलं, ही सगळी आरास बाकी होती. आणि सगळी कामं एकटीला असली, कारण ह्यांना पण ऑफिस आणि हे थोडीशी मदत तशी कशी बशी करतात ते, आणि थोडीशी आरास जी बाकी होती ती मी केली आज राहिलेली पण. आणि काय आता म्हणजे पूर्ण दिवसाचं जे शेड्यूल असतं ना, हे सणावारांच्या दिवसामध्ये पूर्ण वेगळं होऊन जातं आपलं. पण आता काय करणार, सण हे वर्षातून कोणताही सण हा वर्षातून एकदा येत असतो, त्यामुळे काही काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्यालाच मॅनेज करायच्या असतात आणि सणाच्या दिवशी छान खुश आणि हॅप्पी राहायचं असतं.
तर बघा इथे ही अशी सगळी रेलचेल चालू आहे आणि इथे गुरुजी आलेले आहेत आणि ज्या जोडप्याच्या हाताने पूजा होणार होती तर ती इथे चालू आहे, सगळे मंत्र वगैरे, म्हणून मी इथे व्हॉइस ओव्हर करते. तर सगळी चिल्लर पार्टी जी असते ना ती अशी पूर्ण स्टेजवर जमा असते आणि सगळ्यांची त्या दिवशी खूप खूप एन्जॉय करण्याचा हा दिवस असतो. आणि 10 दिवस खूप छान छान स्पर्धा होतात इथे, सगळं खूप छान आणि एन्जॉय करण्यासारखं आहे, तर खूप मस्त वाटतं. आमच्या बिल्डिंगमधल्या गणपतीची आरती वगैरे झाले, प्रसाद झाला, सगळ्यांशी भेटीगाठी झाल्या आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणे आमचं ठरलेलं हे रुटीन, तर आम्ही हे करण्यासाठी निघालो जवळपासच्या गणपती बाप्पांचं दर्शन. तर बाहेर इतकी रोषणाई असते, इतकं छान वाटतं, सगळं काही आनंदाचं वातावरण, सगळीकडे फुलं, हारवाले बसलेले किंवा सगळे छान छान असे डेकोरेशन बघा. लायटिंग्सच्या दुकानांमध्ये, इलेक्ट्रिक्सच्या दुकानांमध्ये सुद्धा झालेली गर्दी, कारण गणपती बाप्पा तर बसले पण अजून गौरींचं आगमन बाकी आहे, त्यामुळे इतकं छान रोषणाई असते. तर बघा, हे पण आमच्या जवळचेच गणपती बाप्पा आहे, पण इतकं सुंदर आजूबाजूला सुद्धा डेकोरेशन केलेले आहेत ना ह्यावर्षी तर खूप जास्त, दरवर्षी असतातच पण ह्यावर्षी पण. आणि बघा इथे आरू गेलीवरती फोटो काढायला, तर खूप सुंदर गणपती बाप्पा होते म्हणून आम्ही तिथे तिचा फोटो काढला. तर आणि इथे ना हे एक सुंदर आहे, घराजवळच आहे कामाख्या देवीचं इथे देखावा सादर केलेला आहे. तर तो इतका सुंदर आहे, त्याचं फिनिशिंग वगैरे त्या मंदिराचं, आणि व्हाईट आणि रेड कलरमध्ये कामाख्या देवी मंदिर केलेलं आहे, इतकं छान केलं आहे. आतूनसुद्धा बघा नऊ देवींचं दर्शन आपल्याला इथे होतं आहे. तर जे ते कलर कॉम्बिनेशन म्हणा किंवा जी फिनिशिंग आहे ती खूप सुंदर केली आहे ज्यांनी कोणी केलेलं आहे त्यांनी. आणि हे बघा, हे गणपती बाप्पा आणि कामाख्या देवींचं दर्शन, तर खूप छान थीम होती ही. आणि खरंच म्हणजे आतमध्ये गेल्यावर ना ते जे मंडपाचं किंवा जे आपण म्हणतो आतमधला जो घुमट होता त्याच्याकडे म्हणजे दुर्लक्ष असं होतच नव्हतं, लक्ष वेधून घेण्यासारखं सगळं होतं. तर बघा हे आजूबाजूला जे येणारे मोठे मोठे गणपती बाप्पा होते. तर आमच्या इथे इतकं छान असतं, लेझीम वगैरे, ढोल ताशे खूप छान छान पथकं पण असतात. तर ही असे फटाके फुटत होते सगळीकडे आणि खूप छान वाटत होतं हे सगळं बघताना. आम्ही गाडीवर जाता जाताच हे सगळं एन्जॉय करत होतो, पण खूप दूर दूरपर्यंत पहिल्याच दिवशी आम्ही जाऊन येतो. आणि बघा हे जे डेकोरेशन दिसतंय ना तुम्हाला, हे कुबेर भांडारचं केलेलं आहे. इतकं सुंदर इथे रेखाटलेलं असतं, काही जास्त म्युझिक नाही, खूप सारे असे लायटिंग नाही, काही नाही, पण जे लाईट्स किंवा जे फोकस लावतात ते इतके सुंदर लावतात, अप्रतिम आणि सुंदर असा एकच देखावा छान असा रेखाटलेला असतो. आणि हे जे बाप्पाचे दागिने आहेत ते अगदी खरे ओरिजिनल दागिने आहेत, त्यामुळे तिथे फुल सिक्युरिटी आहे आणि लोकांना अगदी जवळसुद्धा मूर्तीच्या जाऊ देत नाही आहेत. तर बघा इथे महालक्ष्मी माता आहेत आणि इकडे कुबेरजी आहेत. तर खूप सुंदर हा देखावा इथे रेखाटलेला होता. आणि त्यानंतर आरवीचा सगळ्यात जास्त आनंद असतो तो ह्या गोष्टीमध्ये. तर इथे मी गाणं म्यूट केलेलं आहे, पण बघा आरवी इथून निघण्यासाठीच नाही म्हणते. आणि मला आवडणारी सगळ्यात जास्त गोष्ट ही ही असते की ढोल ताशे लेझीम वगैरे.
तर हे सुद्धा खूप छान वाटतं. तर आम्ही घरी आलो, बाप्पाची छान अशी आरती केली. आणि बघा, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की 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 चॅनलला सबस्क्राईब करा. आणि यानंतर असेच डेली व्लॉग्स हे आपल्या चॅनलवर येत असणार आहे. तुम्हाला आपले व्लॉग बघायला आवडतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरचे पाहत राहा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, thank you. आणि गणेश उत्सव सगळ्यांनी छान असा एन्जॉय करा. सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.